नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कढाई पिझ्झा घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. ते पण दोन प्रकारे, एक कॉर्न पिझ्झा बनवणार आहोत आणि एक कॅप्सिकम पिझ्झा बनवणार आहोत. चला तर आपण याचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी रेडीमेड पिझ्झाचे बेस घेतलेले आहे, म्हणजे पिझ्झा ब्रेड घेतलेले आहे, सिमला मिरची घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, असे उभे स्लाइड्स केलेले आहेत, मक्याचे दाणे बॉईल करून घेतलेले आहेत, मोझरेला चीज घेतलेला आहे, पिझ्झा सॉस घेतलेला आहे, चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो आणि चीज असं रेडीमेड भेटतं लिक्विडसारखं ते घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण कॅप्सिकम पिझ्झा बनवून घेऊया. इकडे मी पिझ्झाचा बेस घेतलेला आहे, त्याला आपण आता पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे, सगळीकडे असा सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण लिक्विड चीज घालणार आहोत त्याच्यामध्ये. हे लिक्विड चीज मार्केटमध्ये अवेलेबल आहे. त्यानंतर आपण ह्याच्यावरती कॅप्सिकम घालायचे आहे, म्हणजे सिमला मिरची घालून घ्यायची आहे. मग कांदा घालून घ्यायचा आहे. तुम्ही ह्याचे छोटे छोटे पीस पण करू शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर मोझरेला चीज घालून घ्यायचा आहे. मग चिली फ्लेक्स घालून घ्यायचे आहे, ऑर्गॅनो घालून घ्यायचा आहे. आपण आता हा कढईमध्ये बेक करायला ठेवून देणार आहोत. चला तर आपण आता कॉर्न कॅप्सिकम पिझ्झा बनवायला सुरुवात करूया. इकडे सेम प्रोसिजर करायची आहे. लिक्विड चीज वापरलेला आहे, असं स्प्रेड करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला पिझ्झा सॉस घालून घ्यायचा आहे, तो पण असा सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचा आहे पिझ्झा ब्रेडला. त्यानंतर मक्याचे दाणे घालून घ्यायचे आहे बॉईल केलेले. मग कॅप्सिकम घालून घ्यायचे आहे, सिमला मिरची सगळीकडे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मोझरेला चीज घालून घेणार आहोत. असं सगळीकडे घालून घ्यायचं आहे, स्प्रेड करून घ्यायचं आहे मोझरेला चीज. त्यानंतर ह्याच्यावरती चिली फ्लेक्स घालून घेणार आहोत, मग ऑर्गॅनो घालून घ्यायचं आहे. मग आपण आता हे कढईमध्ये बेक करायला ठेवून देणार आहोत. आपण आता कढई प्रीहीट करण्यासाठी 10 मिनिटं ठेवून द्यायची आहे. असं झाकण लावून ठेवून द्यायचं आहे 10 मिनिटं. 10 मिनिटं झालेली आहेत आपली. आपण आता पिझ्झा बेकसाठी ठेवून देणार आहोत अर्धा तास.
बघू शकता आपला पिझ्झा झालेला आहे. तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा ही रेसिपी, अगदी सोपी आहे. माझी ही पिझ्झा रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनेलवर पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.